राजापूर गावासाठी अत्यंत गरजेचा ठरलेला शिवन नदीवरील पूल अखेर पूर्ण झाला असून सायंकाळच्या सुमारास राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व नंदुरबारचे आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते पुलाचे उद्घाटन पार पडले गावकऱ्यांची दीर्घकाळाची मागणी लक्षात घेऊन डॉक्टर गावित यांनी मंत्रीपदाच्या काळात या पुलासाठी निधी मंजूर करून घेतला होता सुमारे साडेतीन कोटी रुपये खर्चून या पुलाचे बांधकाम करण्यात आले आहे या उद्घाटन सोहळ्याला भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक पाटील माजी तालुका अध्यक्ष जे एन पाटील वैद्य गावाचे उपसरपंच डॉक्टर मनोज गिरासे राजापूरचे माजी सरपंच भोरा ठाकरे माजी उपसरपंच उद्धव वंजारी ग्रामपंचायत सदस्य व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उद्घाटनानंतर आमदार डॉक्टर गावित यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या पुढील पाच वर्षात गावाच्या सर्व अडचणी सोडवण्याचा माझा निर्धार आहे असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं आपण राजापूर गावाजवळील शिवण नदीवर आपण इथे नवीन पूल बांधला पूर्वी या नदीवर असंच पाण्यातून येत होतो त्याच्यानंतर इकडचा आमदार झाल्यानंतर त्यावेळेला मी या ठिकाणी फरशी बांधून दिली होती पण पावसाळ्यामध्ये लोकांना अडचणीचं होतं पूर आल्यामुळे त्यांना दुसऱ्या गावांना जायला रस्ते नव्हते आणि म्हणून त्या ठिकाणी आपण सुमारे अडीच कोटीचा पूल या ठिकाणी आपण बांधला आहे त्याचा उपयोग लोकांना होईल किती पावसाळा झाला नदीला पूर आला तरी त्यांना दहणवणाला चांगल्या रीतीने त्या ठिकाणी ये जा करता येईल म्हणून आपण पूल बांधलं आज या ठिकाणी त्याचं उद्घाटन मी केलं आहे त्याला सुरुवात करू झालेली आहे आता आजूबाजूचे रस्ते आहे त्यांचं काँक्रिटीकरण करायचं बाकी आहे ते काँक्रिटीकरण लवकरच या ठिकाणी करून एक गावाला सुंदर असा पूल आणि गावात जाणारा रस्ता या ठिकाणी मिळेल त्यामुळे लोकांचे ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणी निश्चितपणानं दूर होईल त्याचबरोबर या ठिकाणी आल्यानंतर गावकऱ्यांशी मी चर्चा करण्याचा प्रयत्न केला त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या आणि ते सोडवण्याचा मी प्रयत्न करेन आणि सर्वसाधारणपणे दोन तीन वर्षामध्ये त्यांच्या या मागण्या पूर्ण झाल्या तर गाव निश्चितपणानं सर्व शोयुक्त होईल आणि या ठिकाणी चांगल्या रीतीने शेतकरी मुलं शिक्षणाच्या सर्व व्यवस्था त्यांना उपलब्ध होते प्रतिनिधी प्रवीण चव्हाण माझा महाराष्ट्र न्यूज नंदुरबार